नमस्कार. आज आपण पोषण आणि व्यायामाच्या जगात घुसणार आहोत. म्हणजे इतकं गोंधळ आहे, इतकी माहिती आहे की नेमकं काय खरं मानायचं हेच कळत नाही.
बरोबर. आणि म्हणूनच आज आपण पोषणतज्ज्ञ ॲलन ॲरेगॉन यांच्या मुलाखतीमधील काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर बोलणार आहोत.
हो, आणि त्यातून आपण काही मोठ्या प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. म्हणजे एका जेवणात किती प्रोटीन घ्यावं, व्यायामानंतर लगेच तो प्रोटीन शेक प्यायलाच पाहिजे का?
आणि तो एक आवडता प्रश्न, उपाशीपोटी व्यायाम केल्याने खरंच जास्त चरबी जळते का?
अगदी. चला तर मग या सगळ्या गैरसमजांची चिरफाड करूया आणि विज्ञानाच्या आधारावर सत्य काय आहे ते शोधूया.
आजचा उद्देश हाच आहे की ठोस माहिती मिळवणे. म्हणजे फक्त काय करायचं हे नाही, तर ते का आणि कसं करायचं यावर आपण लक्ष केंद्रित करणार आहोत.
उत्तम. चला तर मग सर्वात मोठ्या आणि प्रसिद्ध काय म्हणतात त्याला, मिथकापासून सुरुवात करूया. आपण नेहमी ऐकतो की आपलं शरीर एका जेवणात फक्त 30 ग्राम प्रोटीन वापरू शकतं.
हो, आणि त्यापेक्षा जास्त घेतलेलं प्रोटीन वाया जातं.
बरोबर, यात कितपत तथ्य आहे?
हां, खरं सांगायचं तर हा फिटनेस जगातील सर्वात मोठा आणि टिकून राहिलेला गैरसमज आहे. याची सुरुवात झाली दोन वेगवेगळ्या गोष्टींना एकत्र केल्यामुळे.
दोन वेगवेगळ्या गोष्टी कोणत्या?
एक म्हणजे मसल प्रोटीन सिंथेसिस, म्हणजे स्नायू तयार होण्याची प्रक्रिया, आणि दुसरी गोष्ट म्हणजे शरीराकडून प्रोटीनचा एकूण वापर.
अच्छा, म्हणजे ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. लोक सहसा याला एकच समजतात.
अगदी बरोबर. आणि इथेच तर सगळा गोंधळ आहे. बघा, मसल प्रोटीन सिंथेसिस म्हणजे व्यायामानंतर स्नायूंची दुरुस्ती आणि वाढ होण्यासाठी प्रोटीन वापरलं जाणं. त्यासाठी वापरलं जाणाऱ्या प्रोटीनला एक मर्यादा असू शकते. पण आपलं शरीर प्रोटीन फक्त स्नायू बनवण्यासाठी नाही ना वापरत.
खरंय, इतरही बरीच कामं असतात.
हो, ऊर्जा निर्माण करणे, हॉर्मोन्स तयार करणे, अवयवांची देखभाल अशी अनेक कामं आहेत. त्यामुळे शरीर 30 ग्रॅमपेक्षा खूप जास्त प्रोटीन सहज पचवू आणि वापरू शकतं. वापरतं.
अगदी अचूक उदाहरण दिलंय. आणि गंमत म्हणजे आता नवीन संशोधनानुसार स्नायू बनवण्याची मर्यादा सुद्धा 30 ग्रॅमपेक्षा जास्त आहे.
अरे वा!
हो, 2016मध्ये मॅकनॉटॉन आणि त्यांच्या टीमने एक महत्वाचा अभ्यास केला. त्यांनी पूर्ण शरीराचा व्यायाम करणाऱ्या लोकांना 20 ग्रॅम आणि 40 ग्रॅम प्रोटीन दिलं.
आणि काय आढळलं त्यांना?
त्यांना स्पष्टपणे आढळलं की 40 ग्रॅम प्रोटीन घेतल्यावर स्नायू तयार होण्याची प्रक्रिया 20 ग्रॅमपेक्षा खूप जास्त प्रभावी होती.
म्हणजे व्यायामाचा प्रकारसुद्धा महत्वाचा आहे. जर जास्त स्नायूंना चालना दिली तर शरीराची प्रोटीनची गरज वाढतेय. हा मुद्दा खूप लोक विसरतात.
अगदी. एका अलीकडील अभ्यासात तर 100 ग्रॅम प्रोटीन डोसचाही अभ्यास केला गेला आणि त्यातही स्नायूंची वाढ जास्त दिसून आली. 100 ग्रॅम.
हो, पण त्या अभ्यासात एक अडचण होती. त्यांनी 25 आणि 100 ग्रॅमची तुलना केली, पण मध्ये 40 किंवा 50चा गट ठेवला नाही. त्यामुळे नक्की मर्यादा कुठे आहे हे सांगणं थोडं कठीण आहे.
पण एक गोष्ट स्पष्ट आहे.
हो, ती 20-30 ग्रॅमची मर्यादा चुकीची आहे.
व्यावहारिक सल्ला द्यायचा झाल्यास प्रति जेवण आपल्या शरीराच्या वजनाच्या प्रति किलोग्रॅम 0.4 ते 0.6 ग्रॅम प्रोटीन घेणं ते सर्वात प्रभावी ठरू शकतं.
ही माहिती खरंच खूप मोलाची आहे. म्हणजे प्रोटीनच्या प्रमाणाबद्दल बरीच लवचिकता आहे. आता याच मुद्द्याला धरून पुढच्या प्रश्नाकडे येऊया, प्रोटीनच्या वेळेबद्दल. ती प्रसिद्ध ॲनाबॉलिक विंडो.
हां, जादुई खिडकी.
हो, व्यायामानंतर 30-60 मिनिटात प्रोटीन शेक घेतला नाही तर सगळा व्यायाम वाया जातो अशी भीती घातली जाते.
हो, ही विंडोची संकल्पना खूप लोकप्रिय आहे. पण इथे एक रंजक गोष्ट अशी आहे की ही संकल्पना आली कुठून? तर ही मुख्यत्वे उपाशीपोटी व्यायाम करणाऱ्यांवर केलेल्या संशोधनावर आधारित आहे. जर तुम्ही रात्रभर काही खाल्लेलं नसेल आणि सकाळी उठून थेट व्यायाम केला असेल, तर तुमच्या रक्तात पोषक तत्व नसतात. अशा वेळी व्यायामानंतर लगेच प्रोटीन घेतल्याचा फायदा होतो.
पण बहुतेक लोक तर व्यायामाच्या आधी काहीतरी खातात, मग त्यांचं काय? त्यांनाही हे तसंच लागू होतं का?
नाही. आणि हाच महत्वाचा मुद्दा आहे. जर तुम्ही व्यायामाच्या काही तास आधी एक जेवण केलं असेल, तर त्यातील पोषक तत्व म्हणजे अमिनो ॲसिड्स हळूहळू रक्तात मिसळत असतात.
म्हणजे ती लगेच पचून जात नाहीत?
नाही. एका मध्यम आकाराच्या जेवणाचा प्रभाव 3 ते 6 तास टिकू शकतो. त्यामुळे व्यायामानंतरही तुमच्या शरीराला पोषक तत्वांचा पुरवठा सुरूच असतो. त्यामुळे लगेच प्रोटीन शेक पिण्याची घाई नसते.
म्हणजे ती ॲनाबॉलिक विंडो काही मिनिटांची नसून ती काही तासांची असू शकते. ही तर खिडकीपेक्षा मोठा दरवाजा वाटतोय.
त्याला ॲनाबॉलिक बार्न डोर म्हणू शकता. खरं तर एका मोठ्या मेटा ॲनालिसिसमध्ये, म्हणजे अनेक अभ्यासांच्या एकत्रित विश्लेषणात हेच सिद्ध झालं आहे.
काय सिद्ध झालंय?
की जोपर्यंत दिवसभरातील एकूण प्रोटीनचं प्रमाण पुरेसं आहे, म्हणजे शरीराच्या वजनाच्या प्रति किलोग्रॅम सुमारे 1.6 ते 1.8 ग्रॅम, तोपर्यंत जेवणाच्या वेळेला फारसं महत्त्व नाही. व्यायामानंतर स्नायूंची दुरुस्ती आणि वाढ ही प्रक्रिया तर 48 ते 72 तासांपर्यंत सुरू राहते. म्हणजे ती विंडो काही दिवसांची असते असं म्हणायलाही हरकत नाही.
ही माहिती अनेकांना मोठा दिलासा देणारी आहे. म्हणजे जिममधून बाहेर पडल्यावर प्रोटीन शेकसाठी ती धावपळ करण्याची खरंच गरज नाही.
अजिबात नाही.
आता तिसऱ्या मोठ्या गैरसमजाकडे येऊया. हा फॅट लॉसशी संबंधित आहे. अनेकांना वाटतं की सकाळी उपाशी पोटी कार्डिओ केल्यानं जास्त चरबी जळते.
हो, हे अर्धसत्य आहे आणि अर्धसत्य हे पूर्ण खोट्यापेक्षा जास्त धोकादायक असू शकतं.
कारण त्यात सत्याचा अंश असतो.
अगदी. हे खरं आहे की उपाशीपोटी व्यायाम करताना शरीर ऊर्जेसाठी शरीरातील चरबीचा जास्त वापर करतं, कारण सोपं आहे, रक्तात ग्लुकोज उपलब्ध नसतं.
बरोबर. पण व्यायामादरम्यान हा शब्द इथे महत्वाचा आहे की नाही? दिवसभराच्या एकूण कॅलरी खर्चावर याचा काय परिणाम होतो?
नेमका हाच मुद्दा आहे. ज्यांनी जेवण करून व्यायाम केला आहे त्यांचं शरीर व्यायामादरम्यान कमी चरबी आणि जास्त ग्लुकोज वापरतं. पण दिवसाभरात नंतरच्या वेळेत त्यांचं शरीर ऊर्जेसाठी जास्त चरबी जाळतं. याला कॉम्पेन्सेशन इफेक्ट म्हणतात.
त्यामुळे दिवसाच्या शेवटी हिशोब सारखाच होतो.
अच्छा, म्हणजे दोन्ही गटांनी साधारणतः सारखीच चरबी जाळलेली असते?
हो, नक्कीच. एका प्रसिद्ध अभ्यासात कॉलेजच्या तरुणींना दोन गटांमध्ये विभागलं होतं. एक गट उपाशीपोटी कार्डिओ करायचा आणि दुसरा जेवणानंतर.
आणि निकाल?
दोन्ही गटांना दिवसभरात समान कॅलरीज दिल्या गेल्या. 4 आठवड्यांनंतर दोन्ही गटांमध्ये फॅट लॉसमध्ये कोणताही लक्षणीय फरक आढळला नाही.
म्हणजे निष्कर्ष अगदी सोप्पा आहे.
हो, तुमच्या सोयीनुसार व्यायाम करा. जी पद्धत तुम्हाला आवडते आणि जी तुम्ही सातत्याने करू शकता, तीच तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे.
हे ऐकून खरंच खूप बरं वाटलं. म्हणजे आपण आपल्या शरीराचं आणि सोयीचं ऐकलं पाहिजे. आता एका जादुई वाटणाऱ्या गोष्टीबद्दल बोलूया, बॉडी रिकम्पोजिशन.
म्हणजे एकाच वेळी स्नायू बनवणे आणि चरबी कमी करणे?
हो, हे शक्य आहे का? कारण हे भौतिकशास्त्राच्या नियमांच्या विरुद्ध वाटतं.
हे केवळ शक्यच नाही, तर अनेक अभ्यासांमध्ये ते सिद्धही झालं आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे यासाठी कॅलरीज कमी करण्याची, म्हणजे कॅलरी डेफिसिटमध्ये राहण्याची गरज नाही.
एक मिनिट थांबा, हे कसं शक्य आहे? कॅलरीज जास्त घेऊन चरबी कशी कमी होणार? हे तर पूर्णपणे विरोधाभासी वाटतंय.
यामागचं रहस्य आहे प्रोटीनचं खूप जास्त सेवन. या अभ्यासांमध्ये सहभागी लोक शरीराच्या वजनाच्या प्रति पाऊंड 1 ते 1.5 ग्रॅम इतकं प्रचंड प्रोटीन घेत होते.
बापरे, हे सामान्य गरजेपेक्षा खूप जास्त आहे.
हो, जेव्हा आहारात फक्त प्रोटीन वाढवलं जातं आणि व्यायाम केला जातो, तेव्हा एक वेगळीच गोष्ट घडते. यालाच प्रोटीन ओव्हरफीडिंग म्हणतात.
आणि हे प्रोटीन ओव्हरफीडिंग नेमकं काय करतं?
अतिरिक्त प्रोटीन शरीरात गेल्यावर त्याचे तीन परिणाम होतात. एक, प्रोटीन पचवण्यासाठी शरीराला जास्त ऊर्जा खर्च करावी लागते. दोन, ते स्नायूंच्या वाढीसाठी थेट वापरलं जातं आणि तीन, ते चरबी म्हणून साठवले जाण्याची शक्यता खूप कमी असते.
म्हणजे शरीर आपोआप चरबी गमावू लागतं आणि त्याच वेळी स्नायू तयार करतं?
अगदी. तुम्ही शरीराला इतके बिल्डिंग ब्लॉक्स देता की ते स्नायू बांधण्यावर लक्ष केंद्रित करतं आणि ऊर्जेसाठी चरबीचा वापर करतं.
हे खरंच अविश्वसनीय आहे. म्हणजे अतिरिक्त प्रोटीनमधून मिळालेल्या कॅलरीज मेटाबॉलिझम वाढवतात आणि चरबी म्हणून साठवल्या जात नाहीत.
हो, पण हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे की हे खूप जास्त प्रोटीन सेवन आणि नियमित व्यायामाच्या जोरावर शक्य आहे.
नक्कीच. आपण प्रोटीनवर खूप बोललो. आता त्या गोष्टींबद्दल बोलूया ज्यांना अनेकदा खलनायक ठरवलं जातं. सुरुवात करूया कार्बोहायड्रेट्सपासून.
हो, कार्ब्स. फॅट लॉस करायचा असेल तर कार्ब्स सोडा असं सांगितलं जातं.
यात किती तथ्य आहे?
हा आणखी एक मोठा गैरसमज आहे. अनेक अभ्यासांमध्ये कमी कार्ब आणि जास्त कार्ब आहारांची तुलना केली गेली आहे आणि जेव्हा दोन्ही गटांमधल्या एकूण कॅलरीज आणि प्रोटीनचं प्रमाण समान ठेवलं जातं, तेव्हा फॅट लॉसमध्ये कोणताही फरक आढळत नाही.
तेव्हा
जोपर्यंत तुम्ही योग्य प्रमाणात कॅलरीज आणि प्रोटीन घेत आहात, तोपर्यंत कर्बोदके चरबी कमी करण्याच्या प्रक्रियेत अडथळा आणत नाहीत.
म्हणजे लो कार्ब डाएट यशस्वी होण्याचं खरं कारण हे असू शकतं की कार्ब्स कमी केल्याने लोक आपोआप कमी कॅलरीज खातात आणि जास्त प्रोटीन घेतात.
ना की कार्ब्स स्वतःच वाईट आहेत.
अगदी बरोबर. आता दुसऱ्या खलनायकाकडे वळूया, सीड ऑइल्स.
म्हणजे वनस्पतींच्या बियांपासून बनवलेली तेलं.
त्यांच्याबद्दल खूप भीती पसरवली जाते.
हो, त्यांना गरजेपेक्षा जास्त वाईट ठरवलं जातं. पण संशोधनानुसार बटर किंवा प्राण्यांच्या चरबीपेक्षा सीड ऑइल्स म्हणजे कॅनोला ऑइल हृदयाच्या आरोग्यासाठी अधिक फायदेशीर ठरू शकतात.
मग ही भीती आली कुठून? ही भीती गिल्ट बाय असोसिएशन किंवा संगतीमुळे आलेल्या दोषातून आली आहे. खरी समस्या तेलात नाही, तर ती ज्या अतिप्रक्रिया केलेल्या पदार्थांसोबत खाल्ली जातात त्यात आहे.
जसे की तळलेले पदार्थ, चिप्स किंवा पॅक केलेले स्नॅक्स.
बरोबर. या पदार्थांमध्ये तेल, साखर आणि मीठ यांचं मिश्रण असतं, जे आरोग्यासाठी हानिकारक आहे. नुसतं तेल नाही. त्यामुळे तेलाला दोष देण्याऐवजी आपण काय खातोय यावर लक्ष द्यायला हवं.
हे खूप महत्वाचं आहे. आपण आत्तापर्यंत आहार आणि व्यायामाबद्दल बोललो. शेवटी सप्लिमेंट्सबद्दल थोडं बोलूया. कोणती सप्लिमेंट्स खरंच उपयुक्त आहेत?
सप्लिमेंट्स हे नावाप्रमाणेच आहाराला पूरक असतात, पर्याय नाही. पण काही नक्कीच उपयुक्त ठरू शकतात, जसं की क्रिॲटिन.
जे ताकदीसाठी ओळखलं जातं.
हो, ताकद आणि स्नायूंच्या वाढीसाठी हे सर्वात जास्त संशोधन झालेलं आणि प्रभावी सप्लिमेंट आहे. मग आहे कोलॅजन, जे त्वचा आणि सांध्यांच्या आरोग्यासाठी चांगलं असू शकतं.
आणि व्हिटॅमिन D3?
हो, व्हिटॅमिन D3, fish oil आणि मॅग्नेशियम या तिन्हींची कमतरता बऱ्याच लोकांमध्ये आढळते आणि ते आरोग्यासाठी महत्वाचे आहेत.
म्हणजे ही जादूची गोळी नाही, तर आहारातल्या उणीवा भरून काढणारी साधनं आहेत.
अगदी. कोणतंही सप्लिमेंट घेण्याआधी ते आपल्याला खरंच गरजेचं आहे का याचा विचार करणं महत्वाचं आहे.
तर आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. पोषण आणि व्यायामाचे नियम पूर्वी वाटायचे तितके कठोर आणि क्लिष्ट नाहीत.
बरोबर. दिवसभरातील एकूण प्रोटीनचं प्रमाण, एकूण कॅलरीज आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सातत्य.
हे जेवणाच्या किंवा व्यायामाच्या वेळेपेक्षा जास्त महत्वाचे आहेत. आपल्याला वाटतं त्यापेक्षा खूप जास्त लवचिकता आपल्या हातात आहे.
अगदी बरोबर. आज आपण काय आणि कसे यावर लक्ष केंद्रित केले, पण या सर्व संशोधनातून एक गोष्ट अप्रत्यक्षपणे समोर येते, ती म्हणजे आपण नेहमी परिपूर्ण नियम शोधण्याचा प्रयत्न करतो.
परफेक्ट डाएट, परफेक्ट वेळ, परफेक्ट व्यायाम.
हो, पण खरं आपल्याला अशी सवय शोधायची आहे जी आपल्याला मनापासून आवडेल आणि जी आपण सहज टिकवू शकू.
म्हणजे खरी जादू एखाद्या विशिष्ट पोषक तत्वात किंवा वेळेत नाही, तर सातत्यात आहे.
बरोबर. अशी दिनचर्या तयार करण्यात आहे जी आपल्या आयुष्याचा एक भाग बनेल, ओझं नाही. यावर विचार करायला हरकत नाही.